City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राजुरा बुद्रुक तालुका मुखेड ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेला सरपंच शिवदास राऊत, उपसरपंच हनुमंतराव पाटील झरे, ग्रामसेवक सतीश गायकवाड साहेब, रोजगार सेवक किसान गंगाराम जंगमवाड, सदस्य प्रकाश इंगळे, अनिता वाघमारे, आकाश राजुरे सर, चंद्रकांत पुठेवाड, केंद्रीय प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका कुलकर्णी मॅडम, बालवाडी सेविका प्रेमलाबाई इंगळे, चंद्रकलाबाई राजूरकर, उदय पाटील झरे, सुभाष पाटील झरे, खंडू राजुरे, प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धनगे साहेब, गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण मंडळी हजर होते. सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक साहेब यांनी शाळा असेल, दवाखान्याचा प्रश्न असेल, गावातील रोडचा व पाण्याचा व लाईटचा कोणताही समस्या असो, ग्रामपंचायत कार्यालयाला कळविणे, आम्ही सोडण्याचा प्रयत्न करू असं सांगितले. प्राथमिक आरोग्य केंद्र राजुरा बुद्रुक येथे येणाऱ्या रुग्णांसाठी शुद्ध पाणी पिण्याची सोय करावी असं वैद्यकीय अधिकारी धनगे साहेब यांनी सांगितले. तरुण मंडळी माधव इंगळे, पप्पू इंगळे, बशीर शेख, चांदोबा वाघमारे, बालाजी राजुरे यांनी कामाबद्दल समस्या मांडल्या. ग्रामपंचायत कर्मचारी कारकून कल्पना झरे, दिगंबर पुठ्ठेवाड, मनोज वाघमारे, दत्ता शेकापुरे, पुडा मामा कार्यक्रमासाठी सहकार्य केले. आकाश राजुरे सर यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रम संपला असे जाहीर केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी रिपोर्टर माधव लक्ष्मणराव जंगमवाड राजूरकर, मुखेड.
राजुरा बुद्रुक येथील चार वार्ड आहेत, त्यापैकी एक नंबरचा जो वार्ड आहे तो अठरा पगड जातीने समाविष्ट आहे. या ठिकाणी गित्री राहतात, वडर राहतात, धनगर राहतात, भोई राहतात, अनेक समाज बांधव या ठिकाणी वास्तव्यास राहतात. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन थोडी वरट्याच्या घराकडे जाऊन बघून या की त्या ठिकाणी त्यांना चालता येते काय. खूप मोठी समस्या चालण्याची आहे पावसाळ्यामध्ये, तरी आपण थोडंसं या ठिकाणी वैयक्तिक लक्ष देऊन त्यांना चालण्यासाठी तरी कमीत कमी यावं. भौतिक सुविधा आपण आपल्या प्रचारामध्ये अनेक आव्हान केलं होतं. स्मशानभूमी होणार आहे, घंटागाडी येणार आहे, अशा अनेक सुविधा आपण देण्याचे आपण आश्वासन दिलं होतं. त्यापैकी आम्हाला मी आमची पत्नी उमेदवार आहे, परंतु आम्हाला तोंड दाखवायला जागा नाही. मला फोन येते, मी सारखा फोन बंद ठेवतो.
पाण्याचे प्रश्न आहे, पियाचं पाणी नाही गणपती मंदिरापाशी, तर कृपया आपण या गोष्टीकडे लक्ष द्यावं ही आपणास विनंती आहे.
ग्रामपंचायतीकडून यावर्षी आठ टेबल, चार कपाट, दोन व्हीलचेअर्स आणि ट्वेंटी सिक्स चेअर्स असं साहित्य मिळालेलं आहे आणि एक आपल्याला साऊंड बॉक्ससुद्धा मिळालेला आहे त्यांच्याकडून. तर नवीन आराखड्यामध्ये आणखीन काही आमच्या मागण्या आहेत, जेव्हा नवीन आराखडा असेल त्यावेळेस मी सांगते. आणखीन छोटी विनंती अशी आहे की आमच्या शाळेला शौचालय थोडं व्यवस्थित करून द्यावे, कारण सगळ्या जेव्हा कोणी भेट द्यायला येते तर सगळ्यात प्रथम जर काही पाहत असतील तर ते शौचालय पाहतात.
शौचालय नाही का?
शौचालय हां आहे, पण ते it's not in condition, good condition.
शौचालय
हां.
चालेल, दुरुस्त करतो.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अ, दर आठवड्याला कॅम्प असतात, त्यांना पिण्याची पाण्याची सोय नाही. मला वाटतं एक फिल्टर जर ग्रामपंचायत मार्फत दिलं तर चांगलं.
फिल्टर देतो पण पाणी आहे का तिथं? पाणी आहे, पाणी सुद्धा देऊ. चालते, देऊ सर.
विशेष ग्रामसभा ग्रामपंचायत कार्यालय राजुरा बुद्रुक यांनी आयोजित केली होती. या ग्रामसभेला या गावचे प्रथम नागरिक, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक साहेब तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर धनगे साहेब आणि आपल्या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक कुलकर्णी मॅडम, या गावचे अनेक वरिष्ठ मान्यवर, या गावचे युवा पुरुष, सर्वांनी वेळातला वेळ काढून अतिशय सखोल अशी ही ग्रामसभा चर्चा मागील सभेचा प्रोसिडिंग यांनी ऐकलेले आहेत. विशेष म्हणजे सिटी टी व्हीचे पत्रकार जंगमार साहेब यांनी अतिशय वेळातला वेळ काढून ही ग्रामसभा कशा प्रकारे सुंदर अशी होईल याकरता त्यांनी वेळ दिलेला आहे. सर्वांनी अतिशय वेळातला वेळ काढून कामाचे दिवस असले तरी या ग्रामसभेला उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही ग्रामसभा संपली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
आपल्या इथून आमच्या दत्तू काकाच्या घरापासून आणि अनिलदादा गडलावर यांच्या घरापर्यंत पाटील तो रोड गेला आणि मी उद्धव पाटलाची ती गोष्ट चर्चा केलो, ते म्हणजे आपण याच्या उन्हाळ्यापर्यंत कुठली तरी तिथं आपण तेवढा रोडचा तुकडा तुम्हाला कंप्लीट करून देऊ. पण ते रोड काय झाले आता दोन ते अडीच फूट तिथं उचललंय. आता आम्ही तिथं महादुमाचा प्लॉट वापरू लागला. आता आपलं ट्रॅक्टर बी तिथून निघणार पाणी पडलं की आणि आम्हाला तर चालायचं आहे ना, त्या गोष्टीचा तुम्ही काहीतरी विचार करा, म्हणजे एवढीच तुम्हाला विनंती आहे.
म्हणजे आता तिथं काहीतरी मुरुम असंच काहीतरी आम्हाला चालण्यासाठी हा रस्त्यापुरतं. आता ते कारण ते काय झालं, एल टाईप रोड जवळपास दोन अडीच फूट उचलला, ते सगळं पाणी तिथं साठलं. मी काकाला एक गोष्ट बोललो फोनवर, त्याच गोष्टीसाठी तिथं काहीतरी तुम्ही विचार करावा एवढीच माझी विनंती आहे. हां, अजून दुसरी गोष्ट, आपलं वरी गावामध्ये सार्वजनिक मंडळ एकच आहे, महाकाली गणेश मंडळ. आता याच्या सात तारखेला महाकाली गणेश मंडळाची आपली स्थापना आहे, तर तिथं पुंडलिक मामा यांना मी विनंती करतो की तिथले तो सगळे नाल्यातून साफ करून आपल्या तिथं स्वच्छ करून द्यावे, ही माझी विनंती आहे.